नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Parbhani शहर में 14 अप्रैल 2025 को परभनी शहर के रेलवे स्टेशन परिसर में डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर इनके जयंती के अवसर पर ऑटो संगठना की ओर से खिचड़ी वाटप कार्यक्रम रखा गया था. इसमें सैकड़ों की तादाद में या हज़ारों की तादाद में भी कहना कोई गलत बात नहीं है, लोगों ने खिचड़ी का आनंद लिया और बाबा साहेब अम्बेडकर जयंती के अवसर पर आनंद लेने के बाद लोगों ने शुभेच्छाएं भी दी और इन नियोजन करने वाले जो खिचड़ी का आयोजन करे थे, जिन्होंने लोगों को अन्नदान वाटप किया, खाना खिलाया, उनको भी शुभकामनाएं दी.
रात भर सोया नहीं, बूढ़ा आदमी है.
यांच्या जयंतीनिमित्त आमच्या ऑटो युनियन संघटनेतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. भव्य कार्यक्रम.
याही वर्षी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त स्टेशनला आज भव्य अन्नदानाचा कार्यक्रम केला होता. या कार्यक्रमानिमित्त स्वागत अध्यक्षपदी आपले परभणीचे खासदार माननीय संजय जाधव साहेब होते व त्यांचे सहकारी माननीय संजीवभाऊ सारणीकर होते. तसेच आणि आमचे आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांची उपस्थिती होती व कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पाडतो आणि दरवर्षी इथे आम्ही असे चांगले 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 वेगवेगळे कार्यक्रम करतो आणि यापुढे करू. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे शुभम नंद, उपाध्यक्ष विष्णू ठोके होते व समस्त सहकारी मित्रमंडळ स्टेशन ऑटो युनियन परभणी.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त वर्ष आमचं 15वं आहे. दरवर्षी आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम करतो. याही वर्षी कार्यक्रम ठेवलेला आहे. या वर्षी स्वागत अध्यक्ष परभणीचे लोकप्रिय खासदार संजय बंडू जाधव साहेब आणि त्यांचे सहकारी संजय भाऊ सारणेकर, सोमनाथदादा धोते, शकील भैया, वाजिद भाई आणि आमचे सर्व मित्रमंडळ आणि या जयंतीचे अध्यक्ष शुभम नंद, उपाध्यक्ष विष्णू ठोके, कोषाध्यक्ष गजानन फुलपगार, सचिव सिद्धू खिल्लारे आणि
कार्याध्यक्ष गायकवाड.
हां, कार्याध्यक्ष रावसाहेब गायकवाड साहेब.
134व्या जयंती.